नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन रिक्रुटमेंट, लोकमान्य टिळक महानगरपालिका साधारण रुग्णालय भरती. तर इथं बघा कोणत्या पदाकरता ही जाहिरात आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये लोकमान्य टिळक रुग्णालय जे आहे तिथं ही भरती निघालेली आहे आणि थेट मुलाखतीद्वारे हे पद भरलं जाणार आहे. तर हे कोणतं पद आहे आणि याच्याकरता काय क्रायटेरिया आहे हे सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण पाहतो हे जे पद आहे ते रेडिओलॉजी डिपार्टमेंटला असिस्टंट प्रोफेसर मधून पद आहे आणि एकूण दोन जागा असिस्टंट प्रोफेसर पदाच्या रेडिओलॉजी डिपार्टमेंटसाठी उपलब्ध आहेत आणि थेट मुलाखतीद्वारे हे पद भरलं जाणार आहे. तर असिस्टंट प्रोफेसर या पदाकरता qualification as per the qualification laid by National Medical Commission regulation. तर नॅशनल मेडिकल कम्युनि कमिशन रेग्युलेशन दोन हजार बावीस नुसार जे क्वालिफिकेशन आहे ते यांना त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामध्ये एम डी इन रेडिओलॉजी पाहिजे किंवा D N B in radiology पाहिजे आणि three year teaching experience radiology as a resident किंवा रजिस्टर पाहिजे. याशिवाय M S C I T certificate and S S C pass with Marathi subject, दहावीला मराठी सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. तर दोन जागा आहेत. नोकरीचं ठिकाण हे मुंबई आहे आणि वयोमर्यादा ही अडतीस वर्षापर्यंत आपण अप्लाय करू शकता. तर याकरता ऍप्लिकेशन फी जी आहे ती सातशे नव्वद रुपये ऍप्लिकेशन फी आहे, प्लस अठरा टक्के जीएसटी याला लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन असेल. निवड प्रक्रिया थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जातील आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीन दहा दोन हजार पंचवीस असेल आणि यानंतर मुलाखतीकरता आपल्याला सात दहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला बोलवलं जाईल. तर या संदर्भामध्ये अर्ज करण्याचा पत्ता जो आहे तो L T M G hospital and medical college Sion मुंबईचा केंद्रीय डिस्पॅच विभाग four zero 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 two two आहे. मुलाखतीचा पत्ता सुद्धा बघा, chambers of dean M L T M L T M G hospital and medical college Sion Mumbai आहे. त्याच्यामध्ये ऑफिशियल वेबसाईट जी आपल्याला दिलेली आहे W W W dot L T M G H dot com याच्यावर ही मूळ जाहिरात प्रकाशित झालेली आहे, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही माहिती हवी असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.